जेवढं कामात व्यस्त तेवढंच मस्त. फक्त आठवणी कायम राहतात, माणसं नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत कितीही वेळ घालवला तरी तो कमीच वाटतो. प्रेम कणभर असावं, पण ते प्रामाणिक आणि एकनिष्ठ असावं. तुला भेटायची ओढ लागली आहे मनाला. डोळ्यांची निवड आणि मनाची आवड आहेस तू. उगाच तुझ्या आठवणींना छेडत बसलो मी. भरून येतं मन माझं, रडत बसलो मी. मिळवायच्या अगोदर आणि गमवायच्या नंतर प्रत्येक गोष्ट महत्त्वाची वाटायला लागते. वेळेवर वेळ नाही दिला तर आपली आवडती माणसं पण दूर जातात. शेवटी तिनं पण माझं मन दुखावलं, जिला मी माझे सर्व दुःख सांगत होतो. थोडा दुरावाही सहन करावा लागतो कायमचं एकत्र येण्यासाठी. माझेच लोक माझ्यासोबत परक्यासारखे वागले, मग गोड शब्द पण त्यांचे माझ्या काळजाला लागले. प्रत्येकजण वाट बघू नाही शकत, कारण वाट तेच बघतात जे खरं प्रेम करतात. रात्रभर तिची आठवण मला झोपू देत नाही. जीव तयार आहे तुझ्यासाठी, गरज पडेल तेव्हा मागून घेशील ना? मला तुझी गरज आहे हे न सांगता ओळखशील ना? स्वप्न खूप मोठं आहे माझं, त्याला वेळ लागला तरी चालेल, पण मी पूर्ण करणारच. ती व्यक्ती तिच्या जागी बरोबर आहे, मीच गरजेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवून बसलो होतो. खूप काही राहून गेलं, खूप काही वाहून गेलं. तू सोडून काय गेलीस, जगायचंच राहून गेलं. प्रेम करून खूप हसवल्या गेलं आणि नंतर सवय लावून फसवल्या गेलं. अनमोल असतात भावना, त्या कुणाजवळही मांडू नको. डोळ्यातील अश्रूंना एवढं सहजासहजी सांडू नको. किती प्रेमानं पाहिलं असेल तुला माझ्या डोळ्यांनी, तुझ्यानंतर या डोळ्यांना कोणीच पसंत नाही आलं. दूर आहेस म्हणून काय झालं, आठवण येते त्या दिवसाची की आपण खूप मजा करून होळी खेळायचो. Miss you darling. तुला मिळवण्यासाठी मी सगळं काही सोडलं. जे तुला म्हणत होते तू चांगली नाही त्यांच्याशीही नातं मोडलं आणि शेवटी तूच मला प्रेमाच्या वाटेवर एकट्याला सोडलं. कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कळते मला, अरे हा माझा वसंत नाही. कुठून आणू ते नशीब जे तुला माझं करेल? तू नको शोधू मला या जगात, मी हरवलोय तुझ्यात. तू स्वतःला बघ नीट आरशात, मी दिसेल तुला तुझ्यात.
विश्वासघात हा ठरवून केला जातो, तो चुकून कधीच होत नाही. आता नाही राहिली हिंमत प्रेमाची भीक मागायची. तुला जसं ठीक वाटेल तसं तू कर. नको मागू प्रेम इतकं तिच्याकडं. भेटेल तर भीक असेल, प्रेम नाही. तिची आणि माझी एकदा भेट घडव पुन्हा. काही मागत नाही खरंच रे देवा. तिच्याशिवाय आता गावात पण करमत नाही.